सुपर कूल वाटतं, टॉल आहे. ह्यांची हिस्ट्री मी कॅफे असतं, रेस्टॉरंट असतं आणि DJ वगैरे सगळं असतं ह्याच्यामध्ये, लाईक अ क्रूज. मित्रांनो, आता आपण कॅफे अपार्टमेंटच्या इकडनं निघालेलो आहे. खूप सारे टुरिस्ट आणि खूप सारे क्राऊड होते, पण थोडंसं तिकडे बोलता येत नव्हतं व्यवस्थित, कारण क्राऊड पण खूप होता आणि प्रत्येकजण आपापलं व्लॉगिंग वगैरे करत होतं. तर ते कॅफे अपार्टमेंट होते जिकडे आपल्याला फीस द्यावी लागते आतमध्ये एंट्री करण्यासाठी आणि मग आपण वर जाऊ शकतो. हावेवर स्वस्त आहे, स्वस्त म्हणजे स्वस्त नाही, नॉर्मलच रेट आहेत सगळे. ओके आहे, म्हणजे असं काही चीप असं बोलू शकत नाही. आता आम्ही चाललो आहे Saigon River, सॉंग सायगाव असं त्या रिव्हरचं नाव आहे. आणि तिकडे त्याच्या बाजूला आहे ना मस्त गार्डन वगैरे सगळं केलेलं आहे, टुरिस्ट स्पॉटसारखंच आहे. तर let's go and see. समोरचा व्ह्यू पण, ते बिल्डिंगचा व्ह्यू वगैरे मस्त आहे तिकडे. ओ वाव, मी तुम्हाला ना पुढच्या व्ह्यूनी दाखवतो. सब सुपर कूल वाटतं. अँड लुक ॲट झाडाच्या पाठीमागची ती बिल्डिंग बघा, सॉलिड टॉल आहे. क्लिअर स्टारबक्स आहे आणि ही बिल्डिंग जबरदस्त टॉल आहे, जबरदस्त, सुपर कूल, सुपर कूल area. म्हणजे एकदम मला वाटतं हा जबरदस्त सर्वात जास्त Posh Area आहे, खूपच मस्त वाटतं, सर्वात Posh Area, सर्वात Posh Area. आणि आता जो हा स्पॉट आहे, मगाशी मी आलेलो होतो, हे त्रानहंग बाऊ. आणि हा जो गार्डन आहे, सगळे मोठे मोठे हॉटेल्स ह्याच एरियामध्ये आहे, सगळे टॉवर्स. हा हायफाय एरिया बोलू शकतो. मगाशी जिकडे होतो, जिकडनं आम्ही चालत होतो, तो पूर्ण हायफाय एरिया आहे तो इथपर्यंत फुल. आणि आता इथे आम्ही जिकडे चाललो आहे ते Saigon River, Saigon River आहे पाठीमागे. तर हे ट्राम हंग बाऊ आहे, यांच्याबद्दल मी थोडंसं काहीतरी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिन. सो हा त्यांचा एक स्मरणार्थ एक चौक बनवलेला आहे, थोडे फाउंटन्स वगैरे आहेत. आणि हा एंट्रन्स आहे, धक्का टाईप आहे नदीचा, तिकडेच जाणार आहे आता.
इथे मी दाखवत होतो जे डोंबराचा खेळ म्हणजेच तो Dragon Show. तिकडे ड्रॅगन बिगन वगैरे नाचतात, ड्रम बिम वगैरे वाजवले जातात. आणि ही आहे Saigon नदी, हे आहे हॉटेल, जिकडे व्ह्यू पॉईंट आहे. तिथे लोक येतात, मस्त टाइमपास करतात. आणि वाव, अशा बोट असतात इकडनं ते लोक फिरवतात. ही अशी एक बोट आहे, दाखवतो वेगळ्या क्लोज घेऊन. ही बघा मित्रांनो, ही अशी एक बोट असते ज्याच्यामध्ये सगळं खाणं पिणं फिरणं ड्रिंक्स बिंक्स वगैरे सगळं असतं. आता कॅसिनो वगैरेचं मला माहीत नाही, पण ड्रिंक्स वगैरे आणि कॅफे असतं, रेस्टॉरंट असतं आणि DJ वगैरे सगळं असतं याच्यामध्ये. Like a cruise just for a short period of time. तर हा असा व्ह्यू आहे इकडनं, ते बिल्डिंग आहेत. हा धक्का आहे. So this is it. Dragon शोच्या इकडनं आपण निघालो आहे, कारण जास्तच लेट होत होता त्याला, त्या लोकांना चढायला वगैरे. पण बाई आम्हाला जायचं आहे टॉवरजवळ, पण ट्रॅफिक हेल क्रॉस नाही करायला मिळत आहे. फुल ऑन आहे ट्रॅफिक. गॉड हेल्पच, आपण कसे जाणार आहे. Let's see. रस्त्याच्या मधोमध फुल डेअर डेव्हिल करून आपण क्रॉस केलेला आहे. आता थांब जरा, आता स्पीड आहेत गाड्यांचे. सुलभ शौचालय अवेलेबल.
शकत नाही आहे. तर आम्ही परत आता आलेलो आहे कॅफे अपार्टमेंटच्या इथे आणि हा समोरचा रस्ता बस काय नाही, जस्ट हॅपनिंग रोड आहे. लोक सगळे टुरिस्टच आहेत तिथे मोस्टली, फिरणारे वगैरे. आणि आम्ही चाललो आहे बॅक टू our room, कारण गरम आता जाम व्हायला लागलं आहे. थोडंसं काहीतरी खाऊ आणि रूमवर जाऊ. Thank you. Day off.
रात्रीचे 11 वाजलेले आणि काहीच उघडं नाही आहे. तर आम्ही आलो 7-Elevenमध्ये सँडविचेस घ्यायला. दोन सँडविच घेतले, एक चिकन आणि एक चीज, आणि दोघांचे रेट्स 52,000 डॉंग, म्हणजेच अराउंड 150 ते 200च्या मध्ये रुपीज. गरम करायला दिले, बघूया आला का देईल ते. वेट करूया. छोटूसे सँडविचेस, ठीक आहे. गरम तर केलं काहीतरी थोडंफार आता. Thank you.